नमस्कार. आज श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तेरावं या तेराव्या अध्यायातील जीव प्राण याबद्दल माऊलीनं केलेले वर्णन आता मी वर्णन करत आहे. अहो जीव येथे उखिता वस्ती करू वाटे जाता आणि प्राणू हा बलवता म्हणून जागे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तेरा. अहो जीव हा वाटेने जात असताना शरीराच्या ठिकाणी घटकाभर वस्ती करणारा वाट सुरू आहे आणि प्राण हा वतनदार असल्यामुळे क्षेत्रात जागल्याचे काम करतो. जीव हा मुळात प्रकृतीहून निराळा असा असंग आहे, पण तो अविवेकाने प्रकृतीशी ऐक्य पाहून जन्ममरणाच्या वाटेने क्षेत्राचा आश्रय करतो. हे वाट जाता या पदाचे सु सुचविलेले आहे. उखिता वस्ती कर विवेक ज्ञान उत्पन्न होईपर्यंत त्याचा जीवाचा व देहाचा संबंध असतो. उखिता वस्तीकर या पदाने सांगितले आहे. जय हरी माऊली.